हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत मस्त आणि झटपट होणारी रेसिपी, ती म्हणजे तांदळाची खीर. आणि एकदम मस्त नेहमीप्रमाणे साधी सोपी रेसिपी आहे आणि तीसुद्धा 10 मिनिटांमध्ये तयार होते. तर मग बघा किती मस्त अशी ही क्रीमी क्रीमी खीर तयार झालेली आहे ना. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. मस्त अशी झटपट होणारी आणि ती सुद्धा 10 मिनिटांमध्ये. जर अचानकच पाहुणे आलेत आणि काय बनवायचं गोड पदार्थ तर सुचत नसेल तर ही पटकन अशी झटपट होणारी रेसिपी आहे. तर आपल्याला तांदळाची खीर बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला इथे 3 चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत, जे बिर्याणीचे तांदूळ असतात ते. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकताय. पण आपल्याला खीर बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला बासमती, इंद्रायणी किंवा मग आंबेमोहरसारखे तांदूळ वापरले तर त्या खीरीला मस्त असा सुवास येतो. तर मग आपण जे तांदूळ घेतलेले होते 3 चमचे, त्याला 3-4 पाण्यातून स्वच्छ असे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून अर्धा पाऊण तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे आपण जी पुढची प्रोसेस करणार आहोत ती झटपट आणि मस्त अशी क्रीमी क्रीमी आपली खीर तयार होईल. तर मग आपल्या हे इथे अर्धा पाऊण तास झालेला आहे तांदूळ भिजत ठेवून. बघू शकताय तुम्ही किती मस्त असे हे तांदूळ भिजलेले आहेत. आता आपण याला साईडला ठेवूया आणि पुढची तयारी करत घेऊया. तर इथे कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी फुल फॅट क्रीमचं अर्धा लिटर दूध टाकते. जे आपले म्हशीचं दूध असतं ना तेच अर्धा लिटरच घेतलेलं आहे. आज आपण अर्धा लिटरच दुधामध्ये मस्त अशी क्रीमी क्रीमी अशी ही तांदळाची खीर बनवणार आहोत. चला आता ही जी कढई आहे ती आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे आणि दुधाला चांगली अशी उकळी काढून घ्यायची. आपल्याला हे दूध आटवून घ्यायचं नाहीये, फक्त उकळी काढून घ्यायची. आता हे दूध गरम होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जे आपण तांदूळ भिजत ठेवलेले होते ते यामध्ये टाकून आपल्याला फाईन अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जेवढी तुम्हाला फाईन पेस्ट करता येईल तेवढी तुम्ही करून घ्यायची आहे. एखाद तांदूळ समजा असा राहिला अख्खा तरीसुद्धा जमू शकते, पण तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढी इथं फाईन पेस्ट करून घ्यायची. तर मग बघू शकता व्हिडिओमध्ये किती मी इथे बारीक मिक्सरमधून फिरवून घेतले. अशा प्रकारेच तुम्हाला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. आता इथे आपण फक्त 3 चमचे तांदूळ वापरलेले आहेत. तुम्ही बोला अर्धा लिटर दुधामध्ये 3 चमचेच तांदळाची खीर कशी होईल, तर हे तांदूळ आहेत, जसे हे शिजत जाणार आहेत ना तसे हे तांदूळ फुलत जातील, त्यामुळेच आपल्याला कमी तांदूळ घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय तुम्ही व्हिडिओमध्ये की या दुधाला सुद्धा मस्त अशी ही उकळी आलेली आहे आता आपण याला एकदा ढवळून घेऊया तो दुधाला, म्हणजे जी वरती जी साय आलेली आहे ती आपल्याला साईडला करून घ्यायची आहे. आणि जे आपण मिक्सरमधून तांदूळ वाटून ठेवलेले होते, ज्याची पेस्ट करून ठेवलेली होती, ती सुद्धा यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि याला सुद्धा चांगला असं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ शिजत ठेवायचे आहे. साधारण 2-3 मिनिटांनंतर मस्त असे हे तांदूळ शिजतात. तर मग तुम्ही 2-3 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असे इथे हे तांदूळ शिजलेले आहेत. आणि तांदूळ शिजले कीच आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे, अगोदर आपल्याला यामध्ये साखर टाकायची नाहीये. म्हणजे आपण जर यावेळी या स्टेपला साखर टाकली तर मस्त असा हा जो साखरेतला गोडवा आहे तो खिरीमध्ये लास्टपर्यंत राहतो आणि खीरसुद्धा मस्त अशी टेस्टी लागते. तर यामध्ये साखर टाकून आपल्याला पुन्हा एकदा ढवळून घ्यायचं आहे. आणि इथे मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे, तर तुम्ही अर्धी वाटी गूळसुद्धा वापरू शकताय. आता आपल्याला इथे गॅस बंद करून ही जी kheer आहे ती आपण साईडला ठेवून ठेवूया. आता मी इथे थोडेसे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत चॉप करून आणि तडका पॅन गॅसवरती गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा तूप टाकूया. तूप मेल्ट झाल्याच्या नंतर जे आपण ड्रायफ्रूट ठेवलेले होते ते त्यामध्ये टाकून थोडासा गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे ड्रायफ्रूट तुपामध्ये टाकून परतून घ्यायचे आहेत. गोल्डन रंग आल्याच्या नंतर आपल्याला हे जे ड्रायफ्रूट आहेत ते आपल्याला आपण kheer बनवलेली आहे त्यामध्ये आपल्याला हे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. इथे गोल्डन रंग आलेला आहे आता ड्रायफ्रूटला. आता हे जे ड्रायफ्रूट आहेत ते आपण या खिरीमध्ये टाकून घेऊया. आता खिरीमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे, चांगला असं याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला जेवढी घट्ट अशी kheer पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला ही आटवून घ्यायची आहे. मीडियम फ्लेमवरतीच याला आपल्याला शिजू द्यायची आहे, म्हणजे आटवून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय मस्त अशी इथं kheer आपली तयार होत आहे. आता मला जेवढी घट्ट पाहिजे तशी मी याला आटवून घेणार आहे. तर मग साधारण इथे 2 मिनटं मी मीडियम फ्लेमवरती चांगली अशी ही kheer आटवून घेतलेली आहे, म्हणजे शिजू दिलेली आहे. तर बघू शकता तुम्ही मस्त अशी क्रीमी क्रीमी तयार झालेली आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घट्ट आणि पातळ अशी ही kheer बनवून तयार करू शकता. तर मग तुम्ही बघू शकताय किती भारी अशी ही kheer तयार झालेली आहे. जेवढी भारी दिसते तेवढीच टेस्टीसुद्धा लागते ही kheer, आणि तीसुद्धा 10 मिनिटांमध्ये आणि आपल्या घरच्या साहित्यांमध्ये. तर मग ही रेसिपी आहे ती तुम्ही अशा प्रकारे बनवून बघा एकदा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा. त्याचबरोबर जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवनवीन चमचमीत झणझणीत व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला आणखी एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.